बरं झालं, लय मोठा नाही. बरं झालं लावलं. साई स्वरूप पैठणीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे सिंथेटिक साड्या, पार्टीवेअर साड्या. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे आजचं, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडे रोज नवीन नवीन व्हरायटी येत असतात आणि रोजच्या रोज व्हरायटी बदलत असतात. त्याप्रमाणे आजही एकदम नवीन स्टॉक आलेला आहे सर्व सिंथेटिकमध्ये आहे आजचा पूर्ण. आजचा काय काठपदर वगैरे नाही. ज्या ताई दीदींना रेग्युलर विअरसाठी, पार्टी वेअरसाठी सिंथेटिकचा पॅटर्न पाहिजे, त्यांच्यासाठी आपण रेग्युलर सिंथेटिक साड्या घेऊन आलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय आजची पहिली साडी. अतिशय सुंदर अशी पार्टीवेअर पीस आहे एकदम हा सिंथेटिकमध्ये. टिकली वर्क आहे त्यात, लेस पण एकदम अशी छोटी अशी चंदेरी, गोल्डन चंदेरी लेस आहे तिच्यावर. आणि हे जे टिकली वर्क आहे पूर्ण साडीला असणार आहे. अतिशय सुंदर असा पीस आहे साडीचा, बघू शकता तुम्ही. एकदम मस्त कलरचा पॅटर्न आहे, पार्टीवेअर पीस. ही गोंडा लेस आहे तिला, लाइनिंग जी साडीला पूर्ण येणार आहे. साडी पूर्ण तुम्हाला मी खोलून दाखवतोय, बघू शकता. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. तुम्हाला कुठं पण असं पटकन नेसायला. साडी वजन एकदम वेटलेस साडी आहे. साडीला काहीच म्हणजे एकदम वजन बिजन काहीच नाही. आणि जे टिकलीवर ते पूर्ण साडीला आहे. आणि साडीची रेंज असणार आहे 1000 रुपये आणि आपल्यासाठी येणार आहे ती फक्त 800 रुपये, फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा, टाका. दोन्ही साईडला रेड बॉर्डर आहे, मध्ये अबोली कलर आहे, येलो कलर आहे आणि त्याच्यावरती चेक्स आहे आणि प्लस ही टिकली, हा ब्लाऊज पीस येणार आहे सुंदर असा पूर्ण स्टोन वर्कवाला. हे जे निघणार नाही काही नाही, फुल वॉशेबल आहे. आणि लेस पण बघू शकता पूर्ण. ही ब्लाऊज पीसला लेस येणार आहे, ही साडीला लेस येणार आहे पूर्ण. अतिशय सुंदर असं पॅटर्न आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचं या साडी येणार आहे तुम्हाला. हा क्रॉस पट्टामध्ये आडवा हा पल्लू येणार आहे साडीचा. एक नंबर पॅटर्न आहे, पूर्ण वेटलेस कपडा आहे, एकदम सुंदर असा वेटलेस कपडा आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मार्बल स्मूथ कपडा, वजन काहीच नाही साडीला, एकदम तुम्हाला वाटतं पण वजन काहीच नाही साडीला.
ज्यावेळेस ही साडी तुम्ही नेसणार तिचा लुक अतिशय सुंदर असणार. पार्टीवेअर पीस, फुल वर्कवाला पार्टीवेअर पीस आहे आणि एकदम गॅरंटेड पीस आहे. यात निघून जाण्यासारखं काहीच नाही. अगदी तुम्ही आरामात बिनधास्तपणे ऑर्डर करू शकता. साडीतले कलर तुम्हाला दाखवतो. हा एक कलर आहे, हा दुसरा कलर आहे साडीचा. ज्यांना ज्यांना पाहिजे स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचं येणार आहे. आता ही साडी टाकली, यातला पण मी तुम्हाला दाखवतो फोटो. ज्या कलरची साडी त्या कलरचाच फोटो येणार आहे. त्याच्यानंतर हा एक कलर, तिसरा कलर त्यातला. डार्क मेहंदी आहे, लाईट मेहंदी आहे, कॉफी टाईप आहे लाईट आणि आतमध्ये त्यात simple to same to same work येणार आहे. असेच प्रकारची साडी येणार आहे. 1000 रुपये साडीची किंमत आहे आणि आपल्याला येणार आहे 800 रुपये फक्त. ज्या ताई दिदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा, टाका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, पैसा वसूल पॅटर्न आहे एकदम. 800 रुपये, 1200-1300 रुपयाची रेंज आहे याची मार्केटला. आता पॅटर्न आहे. फ्री शिपिंगचा येणार आहे तुम्हाला, ऑल इंडिया फ्री शिपिंगचा येणार आहे. विथ लेस येणार आहे. ही जी लेस आहे पूर्ण साडीला येणार आहे. बघू शकता ही लेस. Thank you. नंतरचा जो पॅटर्न आहे तो पण अतिशय ब्रासो कपड्यामध्ये बघू शकता तुम्ही. पूर्ण प्रिंटवर ऑल ओव्हर प्रिंट आहे त्यावरती आणि खाली जो पट्टा असणार आहे पूर्ण असा लेस येणार आहे, ब्रॉड लेस येणार आहे पैठणी सारखी त्यावरती. साडीची MRP 850 रुपये आणि आपल्यासाठी 600 रुपये with free shipping all India free delivery येणार आहे. साडी अतिशय सुंदर आहे पूर्ण साडी आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस, याला जी पैठणी बॉर्डर त्याच कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. तुम्हाला जवळून दाखवतो साडी कशी पूर्णपणे भरलेली साडी आहे. बॉर्डर पूर्ण येणार, ब्लाऊज पीस तुम्ही फुल पण शिवू शकता. 600 रुपयात येणार आहे किंमत साडीची. साडीचे कलर दाखवून देतोय. हा एक कलर येणार आहे, दुसरा असणार आहे अतिशय सुंदर असा मोरपंखी कलर आहे. हा पण अतिशय सुंदर ऑल ओव्हर ब्रासो कपडा आहे, लाईट वेट आहे कपडा. कपडा एकदम चापून चोपून बसणार आहे, फुगणार नाही काही नाही. 3 नंबरचा कलर तुम्हाला दाखवतोय, ऑरेंज कलर येणार आहे, पैठणी कलर टाईप. याला ग्रीन कलरची बॉर्डर लेस येणार आहे. दोन्ही येणार रेड कलरची, याला ग्रीन कलरची येणार आहे. साडी 600 रुपये फक्त आणि फक्त 600 रुपये. Free shipping all India, free delivery. Payment advance करावं लागणार आहे. 1 ते 2 दिवसात आपल्याला पार्सल 2-3 दिवसात 4 दिवसात पोहोचून जातं ज्या त्या लोकेशन पिनकोडनुसार. ज्या ताई दीदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. अतिशय सुंदर कलेक्शन, ते पण एकदम कमी रेटमध्ये आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या संधीचा फायदा सोडू नका. काही ताई दीदी फोन करून विचारता कॅश ऑन डिलिव्हरी आहे का? कॅश ऑन डिलिव्हरी आम्ही देऊ शकत नाही. कमी रेंजच्या साड्यांना कमी कॅश ऑन डिलिव्हरी 5000च्या ओरिजिनल पैठणीच्या पुढेच मिळते. त्यामुळे कमी रेटसाठी कृपया ही मेसेज करू नका का कॅश ऑन डिलिव्हरी करा.
पेमेंट आम्हाला आम्ही जो नंबर दिलेला आहे त्यावर गुगल पे, फोनपे तुम्ही करा. साड्यांची रेंज काही जास्त नाही, आपली एकदम कमी रेंज असते, तुम्हाला माहिती आहे. 500-1000च्या रेंजमध्ये आपल्या साड्या असतात. त्यामुळे तुम्ही बिंदास आपल्या शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्हाला खात्री करायची त्या ॲड्रेसवर येऊन तुम्ही चेक करू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना पाहिजे 600 रुपयात तुम्हाला शिपिंग फ्री येणार आहे. या रेटमध्ये साडी अतिशय सुंदर ही पार्टीवर पण करू शकता, डेलीवर पण करू शकता. दोन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे ती स्क्रीनशॉट मारा. Okay, thank you. तो डेलीवेअरसाठी अतिशय सुंदर आहे. आपण एक एकदम नवीनच काहीतरी डिझाईन यावर अशी अँटिक डिझाईन आलेली बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असं मिक्स कलर चार्टचा पॅटर्न आहे. पॅटर्न हा एक पीस मी तुम्हाला खोलून दाखवतोय. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. आणि साडीचा रेट असणार आहे 830 रुपये, 700 रुपये फ्री शिपिंगचं ऑल इंडिया फ्री डिलिव्हरी मिळणार आहे. स्टोनवर बघू शकता साडीवर कपडा जो एकदम मार्बल जॉर्जेट आणि काय एकदम स्मूथ कपडा आहे. साडीला पूर्ण प्रिंट येणार आहे, प्रिंटेड ऑल ओव्हर प्रिंटेड साडी आहे. अतिशय सुंदर अशी पार्टीवर बाहेर वेअर करू शकता, घरी वेअर करू शकता, पण शक्यतो बाहेरला एकदम अतिशय छान अशी सुंदर सोबर ज्यांना लाईट वेटमध्ये पाहिजे. ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, पूर्ण ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, बघू शकता. साडी मी तुम्हाला परत एकदा दाखवतोय. फक्त 700 रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. पूर्ण साडीला स्टोनवर बघू शकता. अति सुंदर अशी छोटीशी बॉर्डर दिली. ज्या ताई दिदी एकदम सिम्पल सोबरमध्ये एकदम रिच कपडा पाहिजे त्यांच्यासाठीच हा पॅटर्न आहे. या पॅटर्नचा रेट जो आहे 1000-1100 रुपये, आपल्यासाठी फक्त असणार आहे 700 रुपये, तो पण फ्री शिपिंगचा रेट आहे. अतिशय सुंदर असं पॅटर्न आहे. ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. ब्लाऊज पीस तुम्ही फुल पण शिवू शकता याच्यावरती. सेकंड नंबरचा कलर आहे, ग्रे कलर असणार आहे साडीचा. हा कलर मी तुम्हाला दाखवून देतोय, ग्रे कलर यातलेच कलर आहे. याला ग्रे कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. फोटो दाखवून देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. स्क्रीनशॉट मारत त्याला. 3 नंबरचा कलर जो येणार आहे येलो कलर येणार आहे. येलो आणि रेड मिक्स आहेत. फोटो दाखवून देतो मी तुम्हाला. 830 किंमत आहे, 700 रुपये फ्री शिपिंगचं ऑल इंडिया येणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतरचा तो पण मस्त पिंक आहे, बेबी पिंक, डार्क पिंक, राणी कलर, 3 कलरचं कॉम्बिनेशन येणार आहे. पूर्ण सेम ऑल ओव्हर हेच वर्क येणार आहे साडीला. पूर्ण साडीला हेच वर्क येणार आहे, ऑल ओव्हर वर्क आहे. लेस पण एकदम बघू शकता, एकदम छोटी स्टोन वर्क केले आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे. जॉर्जेटवर मार्बल कपडा आहे, एकदम लाईट वेट कपडा आहे. या साडीचा पण मी तुम्हाला फोटो टाकतो. सेम फोटो कलर कॅटलॉग तीच साडी आहे, 700 रुपये फ्री शिपिंगचं. 1 2 3 4 4 कलर आहे. ज्या ताई बाई पटापट स्क्रीनशॉट मारा. Sai Swaroop Paithani नावाने पेमेंट येईल, पेमेंट करून टाकायचं आणि साडी तुमच्या मर्जीप्रमाणे आवडीची साडी तुमच्या घरपोच येणार आहे. Okay, thank you. हे सुंदर असा एक कॅटलॉग घेऊन आलेलो आहे आपण. माहेरची साडी नावाचं कॅटलॉग आहे. मार्बलमध्ये असणार आहे कपडा, ब्रासो मार्बल आहे.
साडीची किंमत 800 रुपये, आपल्यासाठी येणार आहे 700 रुपये फ्री शिपिंगमध्ये. मोठी क्रॉस बॉर्डर येणार त्याला. अतिशय सुंदर असं पॅटर्न आहे. लाईट वेट कपडा आहे एकदम. तुम्हाला मी साडी खोलून दाखवतो कशा प्रकारे असणार साडी. हा साडीचा ब्लाऊज पीस येणार आहे अतिशय सुंदर असा पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता तुम्ही. आणि साडीवर ती पूर्ण डिझाईन असणार आहे, पूर्ण डिझाईन येणार आहे या पद्धतीने साडीला. 700 रुपये शिपिंग फ्री. हा ब्लाऊज पीस जो आहे तो तुम्ही फुल पण शिवू शकता, फुल अस्तीनवाला आहे ब्लाऊज पीस. लेसची पूर्ण साडीला येणार आहे. अतिशय सुंदर एकदम लाईट वेट कपडा आहे, सॉफ्ट डेली वेअरसाठी. अतिशय सुंदर कॅटलॉग आहे. यातला जो कलर चार्ट आहे मी तुम्हाला दाखवून देतोय. 2 नंबरचा कलर चार्ट आहे डार्क मोर पंखी कलरचा, सेम टू सेम. यानंतर येलो कलर आहे. ज्यांना ज्यांना जो जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारा. डार्क ग्रीन कलर येणार आहे, अतिशय सुंदर असा डार्क ग्रीन कलर आहे. याचा कॅटलॉग जो आहे तो पण दाखवतो मी तुम्हाला. 700 रुपये शिपिंग फ्री येणार आहे. अशा पद्धतीचं कॅटलॉग येणार आहे त्याचा. पटापट स्क्रीनशॉट मारा, कलर चार्ट बघून घ्या एकदा. रेड कलरचा येईल ब्लाऊज पीस. याच्यानंतरचा जो पॅटर्न असणार आहे सिंगल कलरमध्ये असणार आहे, अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलरचा डार्क एक नंबर पॅटर्न असणार आहे पार्टी वेअरमध्ये. आपण साडी बघू शकता, पूर्ण स्टोन वर्कवाली साडी, अतिशय मार्बल लाईट वेटेड कपडा आहे, स्मूथ कपडा आहे एकदम, जॉर्जेट स्टोन वर्क दिलेलं आहे साडीला दोन्ही साईडने. वाव साडी एकदम बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित रिच पार्टी वेअर पीस आहे एकदम. बाहेर कुठं पण तुम्हाला पटकन वेअरला एकदम सोपी साडी आहे. हा साडीचा ब्लाऊज पीस असणार आहे. ब्लाऊज पीस वरती पण तुम्हाला जे बॉर्डरला काम दिलेलं आहे ते बघू शकता तुम्ही, पूर्ण स्टोन वर्कचं जे काम येणार आहे. साडी पूर्ण एकदम मस्त डिझाईन आहे. ही साडी घातल्यानंतर एकदम अशी खुलून दिसणारी साडी आहे. सिंगल पीसमध्ये 700 रुपये येणार तुम्हाला फक्त ही पीस. साडीची लेस बघू शकता, पूर्ण डायमंड लेस आहे, सर्व डायमंड वर्कचं काम आहे साडीवरती. सिंगल कलरमध्ये आपल्याकडे दुसरा एक पीस आहे परत.
हा पण 700 रुपयाची येणार तुम्हाला. दोन्ही सिंगल सिंगल कलरचा लाभ घ्या तुम्ही पटापट. अतिशय सुंदर असा हे जे आहे ना पूर्ण असं त्याला वर्क आहे त्याच्यावर, शिमर वर्क नाही, जरी वर्क टाईप आहे ती. पूर्ण साडी बघू शकता तुम्ही. हा जो ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, अतिशय सुंदर अशी साडी आहे. बघू शकता तिचा फोटो. हा गोंडा येणार आहे त्याला. 700 रुपये ही पण फ्री शिपिंगचं येणार तुम्हाला. पटापट बुक करा सिंगलमध्ये, पटापट फायदा घ्या सिंगल कलर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवायला पण थोडं प्रोत्साहन मिळत जातं. आणि आपल्या ताई दीदींना एकदम कमी रेटमध्ये चांगल्या प्रकारच्या साड्या देण्यासाठी आम्हाला पण थोडं हे येतं. Okay, thank you.